नमस्कार. शहादा-सारंगखेडा रस्त्यावर ॲपे रिक्षा पलटी. वाहनावरून नियंत्रण सुटल्याने ॲपे रिक्षा रस्त्याच्या कडेला जाऊन उलटली. महिला व चालक गंभीर जखमी. शहादा तालुक्यातील शहादा-सारंगखेडा रस्त्यावरती अनरद गावाजवळ एक ॲपे रिक्षा पलटी झाल्याने चालक व एक महिला गंभीर जखमी झाले आहेत. आज सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास ॲपे रिक्षा क्रमांक MH 39 D 890 ही सारंगखेड्याहून शहाद्याच्या दिशेने जात असताना भरधाव ॲपे रिक्षा रस्त्याच्या कडेला जाऊन पलटली. त्यामुळे रिक्षामध्ये असलेले दोघे गंभीर जखमी झाले आहेत. अपघात होताच रिक्षाखाली दबलेल्या एक महिला व चालक दोघांना रस्त्याने ये जा करणाऱ्या प्रवाशांनी तातडीने बाहेर काढले. तसेच ॲम्ब्युलन्सला फोन करून तात्काळ बोलवण्यात आले. परंतु या घटनेत पुरुष गंभीर जखमी झाला असून महिलेलाही जबर मार लागल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी वाहनावरील नियंत्रण सुटल्याने सदरील अपघात झाल्याचे दिसून येत आहे. कोणत्याही वाहनाला न धडकता सरळ वाहन रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाले आहे. सुदैवाने वाहन वेगात असताना देखील यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, हे विशेष. K10 News Network, Shahada.